नमस्कार मंडळी आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये गुरूंची केवळ सेवा पुरेशी नाही तर गुरु उपदेशाचे पालनही महत्त्वाचे आहे तर याच विषयी आपण स्वामी समर्थाची ही एक शिकवण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण स्वामींची पूजा करतो उपासना करतो ते सदैव सोबत राहावे अशी त्यांच्याकडे प्रार्थना करतो स्वामींची कृपादृष्टी मिळावी म्हणून आपण त्यांच्या आवडत्या गोष्टी अर्पण करतो मात्र खुद्द स्वामीने दिलेली एक शिकवण आपण लक्षात ठेवत नाही ती काय शिकवण आहे तिचीच उजळणी आपण या व्हिडिओमध्ये करूया घराघरातल्या भिंतीवर सुविचार तसबिरी प्रेरक विचार लावलेले असतात का तर ते सतत आपल्या डोळ्यासमोर राहावेत म्हणून परंतु आपले त्याच्याकडे लक्षच जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात मात्र कधी कधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पहावे त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंती सुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो पैकी घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थाचा एक मौलिक विचार म्हणजे कोणतेही कारण असो रागवू नका चिडू नका मोठ्याने बोलू नका मन शांत ठेवा विचार करा नंतर अंमलबजावणी करा त्रास फक्त तुम्हालाच मनशांती सुद्धा तुम्हालाच विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे म्हणून विचार बदला नशीब बदलेल तर हे विचार नित्य आचरणात आणले तर आपले आयुष्यच बदलून जाईल आजच्या काळात क्षणाक्षणाला शाना लोकांचा राग उपाडून येतो भांडणतंटे होतात अपशब्द काढले जातात वैर्भाव निर्माण होतो रागारागात आपले आणि दुसऱ्यांचे मनस्वास्थ्य बिघडते आणि वरचेवर मनस्ताप करून सवयीमुळे उच्च रक्तदाब मधुमेह इत्यादी आजारांना शरीरास स्थान मिळते आमरण गोड्याचा ससेमिरा सुरू होतो अकाली आजार शस्त्रक्रिया मृत्यू ओढवतो हे प्रकरण तिथे थांबत नाही तर पुढची पिढी तो वैर्भाव सुरू ठेवते आणि दुष्टचक्र सुरू राहते यासाठीच वरील सुविचारात म्हटले आहे कोणतेही कारण असो छोटे किंवा मोठे रागवू नका राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य परिस्थिती नियंत्रणात आणता येते सरावाने राग नियंत्रणात आणता येतो त्यासाठी फक्त तो एक क्षण सावरता आला पाहिजे रागाच्या भरात आपण मोठ्याने बोलतो अपशब्द काढतो जे ध्यानी मनही नसते तेही बोलून जातो याचा परिणाम म्हणजे तो क्षण निष्ठून जातो पण शब्द मागे राहतात यासाठी त्या क्षणी मन शांत ठेवा विचार करा विचार कसला तर खरेच रागावण्याची गरज आहे का माझ्या रागावण्याने बदल घडणार आहे का रागाच्या भरात समोरच्याचा अपमान होणार आहे का आणि त्या रागाचा मला त्रास होणार आहे का या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे, जे कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल मन शांत होईल वेळेस तुम्हाला हे जमले की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारावर नियंत्रण मिळवू शकाल इतरांनाही होणार नाही या सुविचारातले शेवटचे वाक्य अत्यंत प्रभावी आहे ते म्हणजे विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे म्हणून विचार बदला नशीब बदलेल आपले विचार आपला आचार घडवतात अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चात आपला कारणीभूत ठरते म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केले पाहिजे आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारडे जड केले पाहिजे आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारामध्ये आहे त्या विचारावर शांतपणे आपण विचार केला पाहिजे आपोआप आपल्या स्वभावात आणि कामात आणि आयुष्यात बदल घडू लागेल आणि या बदलाबरोबरच नशीबही बदलू लागेल तसेच आपली स्वामी भक्ती स्वामीपर्यंत नक्की पोहोचेल मित्रांनो स्वामीची ही शिकवण आपणही लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला करा आणि अशाच महत्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुन्हा एका नवीन माहितीसोबत तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ